वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अध्याय 9 आहे, राजविद्या राजगुह्य योगोनाम असं त्या अध्यायाला नाव दिलंय व्यासानं, कारण त्याच्यात गुह्य गोष्टी सांगितल्या. तर काय गुह्य गोष्ट कोणची सांगितली? तर अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर देताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना अपि चेत्सु दुराचारो भजते माम नन्यभाग साधुरेव समन्तव्ये सम्यक योवसितोहि सहा क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांती निगच्छती कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्त परिस्थिती. अर्जुन म्हणतो, देवा मी तुम्हाला पत्रम पुष्पम फलम तोयम वाहतो आणि तुम्ही म्हणले यत करोशी यदस्नासी यजुहोशी ददासी यस ये तपस्येशी कौंतेय तत्कुरुस्व मदर्पणम. तू जे करतोस खासोस जे तप करतोस ते मला अर्पण कर असं तुम्ही म्हणले. आणि पत्रम पुष्पम फलम तोयम यमे भक्त्या प्रयच्छति, तुम्ही म्हणले की तू पान फूल पाणी वाहा तर त्याचा मी आनंदाने स्वीकार करतो, ठीक आहे, पण याच्यात माझा काय फायदा आहे? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना शुभाशुभ फलैरैवं मोक्षसे कर्मबंधने, तुझ्या मोक्षामध्ये आड येणारे जे कर्मबंध आहेत, शुभाशुभ फलैरव शुभ अशुभ कर्म आहेत, म्हणजे मोक्षाला आडवे येणारे शुभ अशुभ कर्म आहेत, शुभाशुभ फलैरवं मोक्षसे कर्मबंधने त्याचा मी नाश करतो जर तुम्हाला फळफूल अर्पण केलंस तर. अर्जुना तू माझं जर चिंतन केलंस तर मी तुला मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंत माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन मामुपायंती ते. अरे तू माझी जर माझ्यात मन लावलंस, मच्चिता मद्गत प्राणा माझ्यामध्ये प्राण वतलास, तू माझ्यामध्ये चित्त लावलंस तर माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी तुला देतो मी. ददामी बुद्धियोगम तम येन मामुपायंती ते. एवढंच म्हणले नाही श्रीकृष्ण महाराज, ते म्हणले ते म्हणले तेषां अनुकंपार्थ, मला त्या माणसाची अनुकंपा उत्पन्न होती. काय होती? मला त्या माणसाची अनुकंपा उत्पन्न होती आणि मग त्यामुळं मी त्याला काय करतो, तेषां अनुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. त्याच्या हृदयात मध्ये मी ज्ञानाची ज्योत पेटवतो, असं श्रीकृष्ण महाराज सांगितले. म्हणून मायबाप श्रीकृष्ण महाराजाचं ऐका आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात तसं करा, तर आपलं भलं आहे त्याच्यात. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुच. तू सर्व धर्माचा म्हणजे धर्म म्हणजे जैन धर्म बौद्ध धर्म असे नाही, ते त्यावेळेस ते नव्हते बी, पण ते म्हणले की ह्या इंद्रिय धर्म, मनोधर्म, देशधर्म, ग्रामधर्म जे असतात त्या सर्वाचा त्याग कर, वैदिक याचा त्याग कर, वैदिक कर्मकांडाचा त्याग कर आणि मला एकट्याला शरणे मामेकम शरण व्रज अहम तो सर्व पापेभ्यो, मी तुझ्या सगळ्या पापाचा नष्ट करून टाकतो, तुझ्या सगळ्याचा पापाचा नाश करतो आणि तुला मोक्ष देतो. इतका मोक्ष देऊ म्हणणारा परमेश्वर अवतार हा दुसरा मला नाही दिसला मायबाप. त्यामुळं असा जो अवतार आहे हा जो इंटरनॅशनल गॉड आहे, याला इंटरनॅशनल गॉड म्हणतात. सर्व जगामध्ये प्रसिद्ध आणि जगत मान्य आहे आणि कृष्ण म्हणजे जगद्गुरू, जगाचा गुरु येतो. म्हणून मायबाप अशा परमेश्वराच्या नादी लागणं, अशा परमेश्वराचा म्हणजे संग धरणं, अशा परमेश्वराचा मध्ये मज्जित होणं, मदगत प्राणा होणं हे आपल्या कधीही भल्याचं आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना मला तू पत्र वाय, पुष्प वाय, फल वाय, पत्रम पुष्पम ही राजविद्या राजगुह्य योग आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदं भक्तुपहत मश्नामी प्रयतात्मना. यत करोषि यदस्नासी यद यजी होशी तदासेत ये तपस्ये शिकवते तत्कुरु समर मदर्पणम, सगळं मला अर्पण कर. तर ते म्हणले मग माझा काय फायदा? ते म्हणले अर्जुना शुभा शुभ फलैरेवम मोक्षसे कर्म बंधने संन्यास योगितात्मा विमुक्तो माम पासते. तू या मोक्षाच्या आड येणारे कर्मबंधन आहेत, शुभ अशुभ कर्म आहेत, ते सगळे मी नष्ट करून टाकतो. अजून काय पाहिजे अर्जुना? मग मायबाबा अजून काय पाहिजे आपल्याला? बरं मग अर्जुन म्हणला तुम्ही मग माझे एकट्याचे करता, मी तुमचा भक्त आहे. तुम्ही म्हणले ना भक्तोशी मे सखाची ती रहस्य हे उत्तम, मी तुमचा भक्त आहे, सखा आहे, पुन्हा तुमचा साला आहे, मी तुमची बहीण आहे मला दिलेली, म्हणून तुम्ही माझ्यावर कृपा करतात. आणि दुसऱ्या दुसऱ्या लोकांचं त्याचं काय करतात? आणि अर्जुना ते म्हणले समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषिस्ति न प्रिया.
मी सगळ्या भूतासंग सम आहे. सगळे भूत मला सारखेच अर्जुना, कोणी मला प्रिय नाही आणि कोणी मला अप्रिय नाही. पण ये भजंतु तुमाम भक्त्या, ये भजंती तुमाम भक्त्या मै ते ते सुचाप्यहम. मला कोणी सगळे सारखे येतं, परंतु मला जे भजतंय ना तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे, असं म्हणले. मग ते म्हणला, अर्जुन म्हणला, दुराचारी माणसाचं काय करतात? बरं ठीक आहे, माझं लोकांचं ठीक आहे, मग दुराचारीचं काय? ते म्हणले आपी चेत सुदुराचारो भजते मामनान्य भाग. किती दुराचारी असू दे अर्जुना, आणि माझी जर भक्ती त्यानं केली, आपी चेत सुदुराचारो भजते मामनान्य भाग साधू रेव समंतवे सम्यक व्यवस्थितो ऐसा. तो ताबडतोब साधू होतो. तर सम्यक व्यवस्थित क्षिप्रम भवती धर्मात्मा, ताबडतोब तो धर्मात्मा होतो आणि धर्मात्मा होतो. आणि शश्वत शांती निगच्छती कौंते प्रजानीही नमे भक्त परिस्थिती. अर्जुना, माझ्या भक्ताची कधीही अवनती होत नाही, कधीही नष्ट होत नाही माझा भक्त. माय बाबा, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला किती बारे वाचवलं सांगा. लक्षाग्रहातून वाचवलं, हनुमानाच्या भांडणातून वाचवलं, तिथे मरत होता तो, आणि जयद्रथाच्या याच्यातून वाचवलं. पुन्हा संदीपानी ऋषीचे मुलं आणाय गेला, त्यात तो निष्क्रिय ठरला, तिथं बी वाचवलं. किती बाऱ्या वाचवलं. यालाच म्हणतात नमे भक्त प्रणश्यती. किती बाऱ्या तरी अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांना वाचवलं. आणि त्यालाच वाचवत नाहीत तर त्यानं स्पष्ट करून सांगितलं आहे की मला सगळे भूत सारखे इथं, कोणी बी मला जर भजलं तर मी त्याला वाचवतोच, त्याच्या पाठीमागं उभा राहतोच. म्हणून मायबाबा, तुम्ही जर श्रीकृष्ण महाराजांची भक्ती कराल, गीता वाचाल, गीतेचं पठण कराल, गीतेचं तत्त्वज्ञान आपल्या अंगीकार म्हणजे आपल्या जीवनात उतरवितान, तर तुमचं निश्चितच श्रीकृष्ण महाराज तुमच्या पाठीमागं उभा राहतील आणि तुमचं भलं करतील. मायबाबा, हे त्यामुळं आपण सतत परमेश्वराचं चिंतन श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणत राहायचं. तर मग मायबाबा, तो माणूस क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांती निवच्छती कोणते प्रजानी नमी भक्त परिस्थिती. मग अर्जुन म्हणला, देवा हे झालं ठीक आहे, पण बायाचं काय करतात, स्त्रियाचं काय करतात? ते म्हणले अर्जुना, मामी पार्थ व्यापाश्रिते ये पिशिव पाप येऊन स्त्रिय वैश्या तथा सुद्रा स्तेपी यांती परामगती. आणि मायबापा, स्त्रियाला वैश्याला सुद्राला सारखी गती देतो मी, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला वचन देतात. मायबापा, पूर्वी जे धर्माधरू लोक होते, कर्मठ लोक होते, जे लोक स्वार्थी होते, ह्या म्हणजे आपण आरामशीर राहायचं आणि लोकांच्या जीवावर जगणारे होते, बांडगुळं होते. तर त्या बांडगुळ आहे ना, हा जो श्लोक आहे गीतेला वर येऊ दिलं नाही त्यानं, गीतेचं ज्ञान वर येऊ दिलं नाही. आणि तेच ज्ञान संत ज्ञानेश्वर माऊलीनं वर आणलं, लोकायला प्राकृत म्हणजे मराठीतून सांगितलं. त्यावेळेस ती ज्ञानेश्वरी त्यावेळेसची मराठी, तर त्या मराठीतून सांगितलं. म्हणून ज्ञानेश्वराचा द्वेष केला लोकांना, ज्ञानेश्वराचा विरोध केला, ज्ञानेश्वराला अनेक प्रकारे जर्जर करून सोडण्याचा प्रयत्न केला. कारण त्यांनी गीताचं ज्ञान जे आहे ते ज्ञान लोकांपुढं मांडलं आणि लोकांना सांगितलं, स्त्रिया हो तुम्हाला बी तेवढीच गती. संत तुकारामानं देखील सांगितलं की स्त्रियाला, वैश्याला, शूद्राला सारखी गती. अहो ते म्हणले, अहो तुम्ही त्याची मालिका बघा ना, त्या मालिकेमध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की वेश्याला देखील गती आहे, वेश्याला देखील परमेश्वराचं चिंतन केलं तर तिला देखील परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते, परमेश्वर प्राप्तीला ती पण जाऊ शकते. कान्होपात्रा आमची कोण होती हो, कान्होपात्रासारखी बाई देखील परमेश्वर प्राप्तीला गेली नाही का? तर मायबाप असे अनेक प्रकारे वचन दिलं आणि याला राजविद्या, राजगुह्य योग असं नाव दिलं श्रीकृष्ण महाराजांना. खरी राजविद्या आहे. आणि हे तत्वज्ञान संत ज्ञानेश्वरानं उघड केलं, मराठीतून लोकांना सांगितलं, जे की हे कर्मठ लोक सांगू इच्छित नव्हते. कर्मठ लोक ह्या लोकांचा फायदा घेऊ इच्छित होते आणि तेच ज्ञान संत ज्ञानेश्वरांना पुढं आणलं, लोकांना सांगितलं. म्हणून या कर्मठ लोकांना संत ज्ञानेश्वर महाराजांचा छेड केला मायबाप. तर असं आहे मायबाप. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की माझ्या भक्ताची कधीही प्रणस्थिती होत नाही. आणि त्या आणि पुन्हा नाही का स्त्रियाला, वैश्याला, शूद्राला सगळ्याला सारखी गती आहे. मग अर्जुनाने विचारलं की बाबा देवा, मग ब्राह्मणाचं काय? ते म्हणले अर्जुना की पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा आणि ते मग सुखम लोक मी मग प्राप्य भजसो माम. अर्जुना ब्राह्मणाचं काय विचारतो? स्त्रियाला, वैश्याला, शूद्राला, वेश्याला जर गती आहे पण माझ्यापाशी, ते देखील माझ्या प्राप्तीला येऊ शकतात. तर मग ब्राह्मण काय? किम पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्त्या राजर्षयस्तथा आणि ते मग सुखम लोक मी मग प्राप्य भजसो माम. अर्जुना त्या सगळ्या गोष्टी तू हे संदेह बाजूला ठेव आणि तू एकच कर, माझं चिंतन कर, माझं काय कर. आणि ते सगळं लोक हा जे संसार आहे हा अनित्य आहे आणि अनित्य संसाराचा नाद सोडून दे आणि अनित्य व सुखम लोक असुख आहे ते संसार आणि ते संसाराचा त्याग कर, निर्माण हो आणि माझी भक्ती करायला लाग. अर्जुना झडझडूनही व्हायला निघ, ये भक्तीचे वाटी लाग, मग पावेसी अव्यंग निजधाम माझी. असं संत ज्ञान माऊलीनं ज्ञानेश्वरीमध्ये भाष्य करताना सांगितले. मायबाप, म्हणून आपण सतत परमेश्वराची, तुम्ही कोणी असा, स्त्री असा, वैश्य असा, शूद्र असा, वेश्या देखील असा किंवा तुम्ही दुराचारी असा, दुराचार केलेला आहे, तुम्ही वाईट वर्तन केलेलं आहे, तर इथं देखील वाईट वर्तन करणाऱ्याला श्रीकृष्ण महाराजांना सारखीच गती सांगितली. आणि आजपर्यंत मायबाबा असे दुराचारी लोक नाही गेले का परमेश्वर प्राप्तीला? नाही गेला का? तो कोल्याचा वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला नाही का? म्हणून मायबाप हे उदाहरण घ्या, लक्षात ठेवा. आणि रावणाला देखील रामाच्या हातानं मरण नाही आलं का? दुष्ट कंसाला देखील श्रीकृष्ण महाराजाच्या हातानं मरण आलं नाही का? मायबाप हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही स्त्री असा, शूद्र असा, वैश्य असा, दुराचारी असा, वेश्या असा, परंतु माझ्या देवाचं चिंतन करा. माझा देव तुम्हाला पदरात घ्यायला तयार आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि मायबाबा तुम्ही जर हे माझं वक्तव्य तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला गीता ज्ञान आवडत असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब फार कमी आहेत आपल्याला, सबस्क्राईब कराल तर बरं होईल, गीतेवर तुमचा उपकार होईल असे मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.